हॅलो, स्वागत आहे तुमचं. नमस्कार सर्वांना. कशा आहात तुम्ही? मस्त आहेत. मी Anitaumate बोलते. आज एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करू शकता. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते पण सांगा. आणि तुम्ही कोणत्या सिटीमधून व्हिडिओ पाहता, कोणत्या गावामधून व्हिडिओ पाहता ते पण सांगा, कारण मला खूप उत्सुकता असती की तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहता, म्हणजे कोणत्या गावातून पाहता, कोणत्या शहरामधून पाहता. मला खूप आवडतं आहे. आणि तुम्ही नक्की माझ्या चॅनलला जर किती शंभर दोनशे तीनशे लोकं जरी व्ह्यूज असले तरी ते तुम्ही कमेंट करत नाही तर मला वाईट वाटतं. थोडं कमेंट करत जावा व्हिडिओला प्रत्येक. तर एका आईबद्दल बोलू आपण. आई किती निर्दयी आणि किती कलियुगमधली आई आहे तुम्हाला सांगते आता. वाईट वाटते मला या गोष्टी सांगताना सुद्धा. पण आपल्यामध्ये, आपल्या म्हणजे समाजामध्ये किंवा आपल्या शहरामध्ये अशा काही गोष्टी घडतात ते सर्वांना माहीत पडत नाही. त्याच्यामुळं मला तुम्हाला सांगावं वाटतंय, कलियुगमधली आई पण अशी असू शकते का? एक दोन हजार एकवीस वीस साली लग्न झालं एका मुलीचं. लग्न झाल्यानंतर ते एक दोन वर्षामध्येच नवऱ्यासून तिचा घटस्फोट झाला. त्यावेळेस ती प्रेग्नेंट होती. घटस्फोट झाल्यानंतर ती ही मुंबईमधली घटना आहे, आईकडे जाती राहायला. एका फ्लॅटमध्ये आई राहत असती. घरची परिस्थिती जरा गरीबच असते. आई धुणं भांडी वगैरे करत असती. मग थोड्याच दिवसानंतर, काही महिन्यानंतर तिला एक मुलगी होती, गोंडस छान मुलगी होती तिला एक. मग असंच चालू असते, आई कामाला जाती, त्या बाळाला लहानाचं मोठं करती. काही तर दोन अडीच वर्षाची मुलगी होत आलेली असती. पण ह्या दोन अडीच वर्षाच्या मुलगी होत असताना आई थोडीशी थकती. मग आई थकल्यामुळं ही काय करती, आईला म्हणती आता मी जाते कामाला, तू कशाला जातीस. म्हणून आईच्या जागी ही कामाला जायला लागते. आई घरीच बसते तिची. मग त्या मुलीला सांभाळते आई दिवसभर, ही कामावर नाही येईपर्यंत. मस्त चाललेलं असतं आपलं. नवऱ्याचे घटस्फोट द्यायचं काय तर कारण वेगळंच असेल, ते तिनं सांगितलेलं नाही आहे किंवा तिनं कबूल केलेलं नाही आहे किंवा माहीत नाही आपल्याला. बरंच काय असतं, कोणाकोणाचं कारण वेगळं वेगळं असतं. एक वर्षाच्या आतच घटस्फोट होता, त्यात ती प्रेग्नंट राहिलेली असते. खूप कारणं असतात, काय सांगता येत नाही. कलियुगमध्ये कधी काय करेल घडेल काहीही सांगता येत नाही बघा. जेवढे आपल्याला होईल तेवढे चांगले कर्म करत जावा बस. वाणी दिली देवानी, चांगलं बोलत जावा, विचार चांगले ठेवत जावा. फक्त काही नाही बघा. आता थोडंसं जेवढं जमल तेवढं आपलं देवाचं जप तप करत जावा. कर्म चांगले केलं तर त्याचं फळ चांगलं मिळेल. जेवढं कर्म वाईट होईल तेवढं कर्म फिरून लगेच आता यायला लागले आपल्याला, वेळ पण नाही लागत, थोड्याच कालावधी जातो, महिने काय करणार तर दोन मिनटं पण जात नाही. असं कर्म करतात की असं त्यांना फेडावं लागतं. काय करणार आठ दिवस, काय करणार वर्ष दोन वर्ष, पण ते फिरून येतं आहे की नाही. अगोदर वर गेल्यावर येत होता, पण असं होतं. कामाला जात असताना तिथंच एरियामधला एका एक मुलगा असतो, त्याचं नाव काहीतरी दुसरंच असतं, पण आपण त्याचं नाव राजू ठेवूया. ते राजू नाव एक मुलगा तिला भेटतो. भेटल्यानंतर ते मैत्री होती. मैत्री झाल्यानंतर मैत्रीचं रूपांतर प्रेमात होतं. बघा, प्रेमात झाल्यानंतर त्यांचे संबंध पण येतात दोघांचे. मग असंच बरंच वर्ष चालेल, असं एक वर्ष दोन वर्ष होऊन जातात, चालूच असतं यांचं प्रेम. कधीतरी भेटतात, करतात, त्यांचे अनैतिक संबंध सुरू होतात दोघांचे. पण विचार करा, ही असती अठ्ठावीस वर्षाची काहीतरी ही, आणि हा असतो मुलगा सतरा वर्षाचा, आहे की नाही. आपण हिचं नाव काहीतरी ठेवूया दुसरं, किंवा नाव ठेवायलाच नको, जाऊ द्या, एक स्त्री नाव ठेवू. एक स्त्री असते अठ्ठावीस वर्षाची, तो असतो सतरा वर्षाचा. मग त्याच्या प्रेमात पडल्यानंतर एकवीस वर्षाचा झाल्यानंतर ती त्याच्याबरोबर लग्न करणार असती. विचार करा तुम्ही, सतरा वर्षाच्या मुलाच्या प्रेमात पडती. ठीक आहे, प्रेमात पडली तर पडली, आपल्या मुलीकडे तिचं पूर्ण दुर्लक्ष असतं. ती नुसतं तिच्या प्रेमात पडलेली असती, बाहेर फिरत असती, बाहेरच हिंडत असती. काम सुटलं की त्याच्यावर बाहेरच जायचं, बाहेरच हिंडायचं, तिला कोणच नव्हतं ना. कसंच ते माणसाला धाक पाहिजे कोणाचा तरी. घरात सासू सासरे, आई वडील म्हणा किंवा भाऊ मामा नवरा, कोणाचा तरी माणसाला धाक पाहिजे. आता कसं झालंय, मुलींना धाक नाही, स्वतःच्या मर्जीनी मुली वागायला लागलेत, काहीही करायला लागलेत. लग्न झालं तरी आपल्या नवऱ्याला घरात ठेवतात आणि बाहेर अनैतिक संबंध, प्रेम संबंध, बॉयफ्रेंड, अरे खूप प्रकार व्हायला लागलेत बाहेर. ह्या कलियुगमध्ये असं घडायला लागले. अगोदरच्या काळात असं घडत नव्हतं, आमच्या काळात तर. बाहेर जातात, मजा करतात, जे आपल्या नवऱ्याकडनं अपेक्षा पूर्ण होत नाहीत, मग बाहेर असं थिल्लर पोरं हिंडणारे असतात, पुरुष असतात, जे पण ते पण असेच असतात, फिरत असतात, त्यांचं ते उपभोग करून घेतात, काहीतरी एखादी छोटीशी भेट देतात, त्यांना ते आनंद वाटते. तुमची भेट होती पण तुमचा संसार उद्ध्वस्त होतो, हे आजकालच्या पोरींच्या लक्षात येत नसतं.
मी अशीच एकवीस वर्षाचा होतो तो मुलगा, तीन चार वर्ष प्रेम करत असते, पोरगी पण इकडं अडीच तीन वर्षाची पोरगी होती. मग तो घरी पण यायला चालू होतो. मग एक दिवस घरी येतो, घरी आल्यानंतर दुपारच्या वेळेला येतो घरी आणि तिच्याबरोबर आपल्या संबंध होतो. मुलगी असते दुसऱ्या रूममध्ये. झाल्यानंतर दुपारी उठ सगळं झाल्यानंतर तो बघतो, दुपारची वेळ असती, आई कुठे तर बाहेर गेलेली असते वाटतं. त्या मुलीला बघतो, त्या अडीच तीन वर्षाची मुलगी असते, अडीच ते तीन वर्षाच्या मध्ये. मग ते मुलीबरोबर त्याचं मोह होतो मुलीवर. अरे बापरे. मग तो तिला विचारते, मी त्या तुझ्या मुलीला असं असं करू का म्हणतो. ती म्हणते हो. अक्षरशः तो अडीच वर्षाच्या मुलावर, म्हणजे तिचा प्रियकर अडीच वर्षाच्या मुलीवर बलात्कार करतो. ती चिरकत असती, ओरडत असती, हे करत असते, तो तिला चावा पण घेतो, अंगावर काटा येते माझ्या घेतो. आणि अक्षरशः ती येऊन स्वतः आई, मुलीची आई म्हणणारी तिची पाय धरती ओरडायला लागल्यावरती. तिच्यावर तो नराधाम नराधम इतका नीच वृत्तीचा मुलगा तो एकवीस वर्षाचा झालेला असतो, तो तिच्यावर अडीच वर्षाच्या मुलीवर बलात्कार करतो. अक्षरशः ती मुलगी रडत असती, उशी घेती आणि त्या मुलीच्या तोंडावर दाबून धरती, त्या मुलीचा गुदमरून जीव जातो. असं पण तिला बहुतेक मला वाटते ती मुलगी तिचा अडथळा वगैरे होत असेल. मग मुलगी बेशुद्ध पडती, उचलती त्या मुलीला, दवाखान्यात नेती. दवाखान्यात नेल्यावर डॉक्टरांना सांगते हिला फिट आली आणि ही मुलगी माझी असं असं झाली. डॉक्टर सगळं चेकअप करतात, तर अंगावर जिथं तिथं सगळं चावा घेतलेला असते तिच्या अंगावर. मग तो म्हणतो हा काहीतरी वेगळाच प्रकार आहे. मग परत तिचं मृत्यू झालाय म्हणून घोषित करतो आणि तिला सगळं चेकअपला नेतात. तर तिच्या गुप्तांगावर असं रक्ताचे डाग वगैरे दिसतं, सगळं रक्त आलेलं दिसतं, ब्लड दिसतं. मग पोलिसांना बोलून घेतात, सांगतात की अशा ह्या मुलीबरोबर असा असा बलात्कार झालेला आहे. तर मग पोलीस आईला विचारतात ह्या असं कसं काय झालं, ती म्हणते मला माहीत नाही. मग त्या बाईला पोलीस खाक्या दाखवतात, पूर्ण स्टोरी सांगते तिने. मग माझा हा प्रियकर आहे आणि ह्यानी माझ्या प्रियकरांनी माझ्या मुलीबरोबर असं असं केलं. खरं सांगते तुम्हाला, मन एवढं दुःखी होतं ना असं ऐकल्यानंतर. अडीच वर्षाच्या बाळाला काय कळतो? अडीच वर्षाच्या बाळाला एक आई जर असं केली, कुठं चाललंय आपलं कलियुग, कधी संपणार आहे? कलियुगमध्ये जर स्वतःची आई आपल्या अडीच वर्षाच्या मुलीबरोबर आपल्या प्रियकराला जर बलात्कार करायला सांगते, तर ती मला वाटते कधीच ती आई नसेलच, राक्षसी वृत्तीची बाई असेल ती.
तर अशा घटना खूप घडायला लागलेत. माहीत नाही अशा घटना का घडतात, कशामुळे घडतात. वाईट वाटतं अशा घटनांचं की आपण एक स्त्री आहे, आपल्याला मुलगी आहे, काबाड कष्ट करून ती जगत होती, कशी तरी राहत होती, काय तिला दुर्बुद्धी सुचली ही असं प्रकरण केलं. मग ते दोघांनासुद्धा घेतात पोलीस ताब्यामध्ये, कोल पोलीस कोठडीमध्ये. कर्म फिरून येऊ दे न येऊ दे, कर्माचा भोग ती तर भोगल, पण ते निष्पाप मुलीचा जीव गेला. तिला किती यातना झाल्या, किती वेदना झाल्या, किती रडत होती ती मुलगी. कंठ दाटून येतो असं काहीतरी आपण ऐकलं ना, कंठ दाटून येतो माणसाचा. का असं घडतं, का मुलींना असं त्रास देतात, का त्या मुलाला बुद्धी अशी सुचली असेल, असं अनेक विचारांचा प्रश्न आपल्या डोक्यामध्ये घोळत असतात आणि आपण असेच प्रश्नांचे उत्तरं शोधत असतो. का का असं करतात, का असं मुलं वागतात, का असं स्त्रिया वागतात, कधी थांबणार हे, असा प्रश्न येतो शेवटी. खरंच मला सुद्धा वाईट वाटतं. हे आज बघितलं मी सगळं, तर मला वाटलं तुम्हाला सांगावं का असं होतं. तुम्हाला पण उत्तर माहीत असेल तर कमेंटमध्ये तुम्ही पण उत्तर सांगा.